नमस्कार मावशी.
नमस्कार.
कधी घटना घडली?
सोमवारी.
काय झालं होतं म्हणजे तुम्हाला कसं समजलं का तुमच्या नातीला हे झाले, सर्पदंश झाले?
झोपली होती इथं. तिचे बाबा या साईडने होते, मम्मी या साईडने होती, ती मध्ये होती. पण ज्यावेळेस ते चावलं ना त्यावेळेस ती कुणकुण करायला लागली. तर तिच्या मम्मीने ओढून घेतलं जवळ आणि बाबांना जाग आली, शेजारीच होते ना, तर त्यांनी पाहिलं तर ते उशाला होतं सर्प.
समोर रात्री किती वाजता?
12:30 वाजता.
हां. आणि हेच इथं फरशीवर तुम्ही झोपता सगळे खाली?
हो, इथंच.
मध्ये ती होती?
हो, मध्ये होती.
ओरडली का ती अशी?
म्हणजे चावल्यानंतर ना थोडी कुणकुण केली तिने.
झोपेतच होती?
झोपेतच होती.
हां.
तर असं वाटलं थंडी वाजते म्हणून हिने जवळ ओढून घेतलं झोपातच. म्हणजे असं डोळं खोलून पाहिलं नाही का बुवा इथं उशाला काय, असं ओढून घेतलं तिला जवळ. आणि तेवढ्यात यांना जागा आली. यांना जागा आली तर यांनी पूर्ण डोळं खोलून बघितलं हिला झाकले का नाही, नाही का. तर ते उशाला सर्प दिसला.
हां.
मग हे बोलले, बाळा इथं साप आहे म्हणून. तर तशी ती तिला घेऊन इकडं साईडला सरकली.
बर.
आणि मग तो साप तिकडे गेला कपाटाक आणि मग कपाटाखाली जाऊन बसला.
बर. मग तो साप त्या मुलीला चावलं हे कसं कळलं?
तिथं उशाला होता ना तिच्या.
आणि रगत निघालं होतं ना.
हां. कुठं हां.
चौकशी केली ना तिची, तेव्हा तिच्या हाताला चावलं होतं.
इथं चाल लगेच चौकशी केली बाळाची पहिली.
इथे घेतल्यानंतर लगेच चौकशी केली ना आम्ही.
इथं रक्त आलं होतं दंडाला.
दांडाला
हां.
डास चावलेलं होतं.
आतल्या बाजूने इथं असं डास होते ते.
हं.
डास पण चावले होते ना?
म्हणजे हा डंस तेच,
दंश दंश.
डोस हा.
हा डंस केलेलं.
डोस.
म्हणजे तिथं अशा खुणा दिसत होत्या
हा,
पुन्हा दिसं पूर्ण
दंडापाशी.
कोणा दिसत.
रक्त आलेलं वर.
हं.
12:30 वाजताची घटना.
हो, 12:30 वाजता.
साडे.
मुलगी रडत होती का मग? काय काय व्यवस्थित बोलत होती?
नाही, नंतर रडली, थोडी घाबरली ती. ओढून घेतली ना पटकन, मग ती घाबरली.
मग ती ओढून घेतल्यानंतर झोपेतून उठली का मुलगी तुमची?
आणि समक्ष बघितलं ना.
हा, लगेच.
हा, उठली, लगेच उठली.
उठली आणि समक्ष बघितलं ना त्यानं साप तिथे.
मग आता हं.
हां.
तिनं पण पाहिला.
मग नंतर
मुलीने पाहिलं.
मुलीने
काय
हा, पाहिलं.
पाहिलं, घाबर.
बोलली मग ती मुलगी तुमच्यासोबत?
घाबरली.
आणि इथेच बसलो होतो ना आम्ही घेऊन.
हं. हं.
हां हां. पण साप जायची वाट पाहिली का तुम्ही त्या? का आपोआप गेला साप?
नाही,
नाही, लगेच
नाही, लगेच गेला.
लगेच गेलं.
हां, बरं. मग काय केलं? समजलं आता दंश बी झालेला आहे, साप तर चावलेला आहे.
सापाला मारलं लगेच तेव्हा सगळं.
अच्छा.
नाही, मग पहिले काय केलं आम्ही,
म्हणजे आम्ही ते इथं मी ना फडकं बांधलं तिच्या दंडाला इथं
हां हां हां
फडकं बांधलं
आणि लगेच आम्ही गाडीवाल्याला फोन केला आणि वरती निघून गेलो.
हां.
यांना इथं थांबवलं, म्हणलं तुम्ही इथं थांबा. आणि मग आम्ही दोघी मायलेकी गाडी करून तिकडं आलो. आणि मग याने तिथं वाडीतून दोन पोरं आणली, मग ते सर्प मारला.
होतं
बर.
आणि लगेच फोटो टाकले ना.
आणि मग या आम्हाला फोटो टाकला.
ओतूरला गेल्यानंतर सरकारी दवाखान्यात.
तोवर तुम्ही ओतूरला गेला?
हां.
हो, आम्ही ओतूर पोचलो.
किती वाजता पोचले ओतूरला?
तरी 1 वाजून 20 मिनटं झालं आम्हाला तिथं जायला.
म्हणजे इथून पायी पायीच मुलीला खांद्यावर घेऊन गेली का?
हो, खांद्यावर इथं रोडपर्यंत.
हा.
हां, मग तिकडून फोर व्हीलर?
हा, तिथंच होते फोर व्हीलर. त्याला जाऊन उठवलं त्या ड्रायव्हरला.
हां.
मग तिथून गाडी काढली, म्हणजे तिथं आमचं 10 मिनटं गेलं.
मुलगी बोलत होती का?
हो, बोलत होती.
काय म्हणत होती?
मम्मी मम्मी म्हणायची.
हां. तुम्ही बोलत त्यांच्यासोबत?
आम्हाला पण म्हणायची, आई मला डॉक्टरकडे नको घेऊ, मला सुई नको मारू, अशी बोलायची.
माझ्या जवळ होती ती.
हां.
आम्ही म्हणलं ना चल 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 डॉक्टरकडे जायचं. आम्ही पण इथं सगळे घाबरून गेलो.
हं. मग 1 वाजता तुम्ही उतरला दवाखान्यात, रात्री पोचले.
हो, ओतूरला पोचले. हो.
मग काय तिथं होते का डॉक्टर?
तिथे गेल्याच्या नंतर आम्ही खूप दरवाजे वाजवलं. लाईट पण नव्हती बाहेर. आमच्या गाडीचा एवढा आवाज होता ना तरी कोणीच बाहेर नाही आलं. आणि मग मी इकून दरवाजा वाजत होते, कोणी आवाज दिला सिस्टर सिस्टर, तर कोणी आलं नाही बाहेर. मग ही ह्या साईडनं बोळ आहे ना, त्या बोळातून तिकडच्या बाजूला गेली आणि मग बोलली मम्मी इथं इकडं उघडे. आणि मग तिथं ते शिपाई आणि एक नर्स होती. मग तशी त्या अंधारातूनच आम्ही बाळाला घेऊन त्या साईडने गेलो. तिथं गेल्याच्या नंतर म्हटलं अहो पटकन उपचार करा ना, बाळाला उलटी पण झाली आणि नाक चावलाय म्हटलं. तर ते लगेच डॉक्टरला फोन लावायला लागले. त्या फोनमध्ये त्याने चांगलं 10-15 मिनटं घालवले. नंतर बोलले घाबरू नका घाबरू नका, होईल उपचार. आणि नंतर बोलतात का आता डॉक्टर नाही येत, तुम्ही पुढे जाऊ द्या.
1 वाजता तुम्ही पोचलात, दवाखाना बंद होता, तुम्ही दरवाजा ठोठत होते, शेवटी सिस्टर मिळाले, फोन झाला, किती वेळ गेला याच्यात?
हो. त्याच्यात तरी आमचं 15-1 मिनटं गेलं.
बरं.
हो.
आणि मुलीला उलट्या सुरू झाल्या.
हा, उलटे झाले.
मग आता ते म्हटले का इथं काय उपचार नाही, मग पुढं काय झालं?
पुढं मग आम्ही लगेच निघालो परत.
हं, हं.
तिथून निघाल्यानंतर आहे ना ती जवळजवळ कारखान्या फाट्यापर्यंत हालचाल करत होती.
हं.
तिथून मग तिची हालचाल बंद झाली. आम्ही तिला तोपर्यंत असं म्हणजे बाळा उठ खाऊ घ्यायचे झोपून दिलं नाही, बोलवीत राहिलो. नंतर तिचा आवाज पण कमी कमी झाला आणि मग रावच्या हॉस्पिटलपर्यंत संपली होती.
डॉक्टरनी खाली उतरवलं, काय सांगितलं?
तिथं मग आम्ही टेबलावरती ठेवले ना, त्यांनी चेक करून पाहिलं. आम्ही म्हटलं करा ना बाळावर उपचार पटकन, आमच्या होईल ना उपचार होतो. म्हणे हा होईल होईल. मला डॉक्टर आहेत का? म्हणे आहेत. आणि त्याने नाडी चेक केलं, मग फोन लावला, म्हणे डॉक्टर बाहेर गेलेत, तुम्ही तिकडे सरकारीमध्ये जा. पण त्याने आम्हाला सांगितलंच नाही का बाळ इथंच गेले म्हणून. मग सरकारीमध्ये गेलो आम्ही तिथून. तिथे गेल्याच्या नंतर मग त्याने आतमध्ये घेतलं आणि आम्हाला बाहेर काढलं दोघींना पण. आणि मग चेक केलं. मग आम्ही विचारलं ना तर म्हणे हा ट्रीटमेंट चालू आहे. तोपर्यंत आम्हाला सांगितलंच नाही. हे जेव्हा तिथं पोचले का तेव्हा मग सांगितलं का बाळ गेले म्हणून. इथं उपचार झाला असता तर आमचं बाळ नसतं गेलं. हे सगळं फक्त एका सिस्टरमुळं आणि एका डॉक्टरमुळं आमचं बाळ गेले. डॉक्टर बोलत का इथं ते हे झाले तसं काय नव्हतं सर. ते बोलत होते तिथं पूर्ण मम्मी मम्मी बोलायची.
काय म्हणत होती? तुमच्यासोबत असेल ना? काय बोलत होती?
फक्त म्हणायची, मम्मी मला डॉक्टर करून कोणी हो, माझंच नाव घ्यायची ती सारखी.
आणि तुम्ही दरवाजा ठोठवत होते हे सांगितलं, मग आतमध्ये कसे घुसले?
मग मी लई जोर जोरात दरवाजा ठोकायला लागले, तेव्हा तिथनं एक नाही का ते मामा असते, ते मामा आले, मग त्यांनी दरवाजा उघडला.
आमची गाडी या साईडने गेलती आणि दरवाजा त्या साईडने उघडं होतं.
तेव्हा मम्मीला म्हटले, मम्मी ह्या साईडकडून दरवाजा उघडा आहे.
हां.
म्हटले मम्मी दरवाजा ह्या साईडकडून उघडा आहे, मग ये लवकर नाही का. मग मी परत मागं फिरून गेले, मग बाळाला घेतलं आणि तसेच आले पळत पळत.
काय नाव होतं मुलीचं तुमच्या?
अफरोज.
किती वर्षाची होती?
4 वर्षाची होती. ह्याच महिन्यामध्ये 18 तारखेला 4 वर्षाची झाली होती.
वाढदिवस साजरा केला होता?
हा, झाला होता वाढदिवस. आता उद्या 15 दिवस होते, बड्डे झाला होता.
कोण दोषी आहे याच्यात? तुम्ही डॉक्टरवर नाव घेताय.
डॉक्टर दोष येत, त्यांनी उपचार केला असताना तर बाळ वाचलं असतं.
मी प्रथम उपचार करायला पाहिजे होता.
हो.
हो, त्यांनी आमचे 20 मिनिटं घेतले ना तिथं, मग त्यांनी उपचार करायला पाहिजे होता. त्यांनी जर एवढे 20 मिनिटं नसताना घेतले, तेवढ्या त्या टायमात आम्ही राऊत हॉस्पिटलमध्ये पोहोचलो असतो.
उशिरा गेल्याचा मुळं मुलीचा मृत्यू झाला.
हां, लस पण होती ना मग तिथे दवाखान्यामध्ये. डॉक्टरच आले नाही त्यांनी. आणि जी सिस्टर होती ना तिने हात सुद्धा लावून बघितला नाही, कॉट पण नव्हती दिली.
आणि तिथं बोलत होते का मी नाडी चेक करून पाहिली, अशी मगाशी ते बोललेले, पण त्याने हात सुद्धा लावला नाही.
पोरगी माझ्याच मांडीवरती होती.
म्हणजे ती आत्ता म्हणते का मी चेक केलं होतं,
हां,
हो.
पण तसं काही चेक वगैरे पाहिलं बी नाही.
नाही, ते पाहिलं पण हात सुद्धा लावला नाही. एवढा लांब अंतरावर उभी होती चांगली, आमच्या जवळ सुद्धा नाही आले का बाळाला हात सुद्धा लावला नाही.
किती नाव माहिती आहे का त्या सिस्टरचं? नाही माहिती.
भोर, अपेक्षा भोर.
नाही नाही.
काय?
अपेक्षा भोर.
अपेक्षा बोर नाव. डॉक्टर कोण होते त्यावेळी?
डुमरे डॉक्टर.
नाही, शिपाई होते तिथं.
ठीक आहे, ते डॉक्टर तिथंच राहतात का ओतूरला?
हां, तिथेच राहते.
हा, तिथंच राहते.
तरी पण आले नाही.
नाही आले.
ते डॉक्टर दवाखान्यातच झोपले होते त्यांच्या कॉटमध्ये.
हां.
हां, तरी ते आले नाही तिथून. ती सिस्टर डॉक्टरसोबत फोनवरती बोलत होती, मग तिने तिथून तिथं जायला किती वेळ लागला असं, तिने जायचं होतं ना, ती फोनवरती बोलत बसली 5-10 मिनिटे, तिच्यातच वेळ गेला. मग नंतर बोलते की नाही इथं नाही उपचार होणार, तुम्ही पुढे जा.
बरं.
4 महिन्याची असताना आम्ही तिला सांभाळलं.
तुम्ही त्या
त्यांच्या घरचे कधी पण नाही आले भेटायला, कधी फोन नाही केला त्यांनी.
त्या मुलीचे पप्पा?
हो. तर आता जरी तुम्ही नाव दिलं ना तर ती त्याच्या नावाने तिला कोणीच ओळखत नाही. तर मंगलची मुलगी हेच ओळखतात फक्त.
म्हणजे जेव्हा तुमची नात तुमच्याकडे आली तेव्हा ती 4 महिन्याची होती?
हो.
तशी तुमच्याकडेच आहे?
तो माझ्याकडेच होती.
तुम्ही मुलीची आजी?
हो.
कशी होती? खळकर होती?
लय छान होते हो, खूप हुशार होते खूप. तिला ना मामाशिवाय अजिबात एक क्षण सुद्धा जात नव्हता, मामाच लागायचा. त्याने गाडी काढली ना पहिली गाडीवर जाऊन बसणार आणि खूप बोलणार फोनवरती, मावशीला फोन करणार, पण सगळं बोलायची ती. ज्या दिवशी अशी घटना घडली ना त्या दिवशी आम्ही भात लाईत होतो, तिथं दिवसभर बांधव होती. म्हणायची मम्मी आवर ना पटकन, घरी जायचंय आपल्याला. घरी आल्याच्या नंतर म्हणजे माझे कपडे भिले ती काढ, मला चहा बिस्किट खायचंय, मला मॅगी पण खायची.
तुम्हाला काय आजी बाबा म्हणायची?
हो, आई म्हणायची.
तुम्हाला आई म्हणायची?
हो, बाबा, आई, मम्मी, मामा, म्हणजे चारच माणसं आम्ही तिच्या संपर्कात. त्या मुलीकडे बघून जगत होते हो माझी मुलगी. आज ती एकटी पडली. खूप वाईट झालं, खूप.
मुलीचा फोटो दाखवतो. आत्ताच वाढदिवस झाला नाही का?
हां, 18 तारखेला.
चांगली होती मुलगी दिसायला, तब्येत चांगली.
खूप छान होती हो. 4 वर्षाची होती पण कोणाला वाटत नव्हतं ही 4 वर्षाची म्हणून. म्हणायची 5-5.5 वर्षाची असेल.
इथं कुठं बालवाडीत वगैरे घातली होती का तिला?
हो.
हो.
शाळेचे फोटो दाखवून फराकीवर.
कशी होती अभ्यासात, कशी होती?
बोलाय खूप छान होती. मुलांमध्ये ती सगळ्यात मोठी दिसायची, पण असं म्हणजे भांडखोरी नव्हती. सगळ्या मुलांमध्ये मिळून मिसळून राहायची. घरी आल्यानंतर सांगायची, मम्मी मॅडम आले होते आज, मला पाटी आण, मला पेन्सिल आण, दप्तर आण. दप्तर आणलं मामाने, मामा मला फरक घेऊन ये शाळेची, सगळं बोलायची ती.
ते दप्तर आहे का तिथं अडकवलेलं?
हो.
खालची आहे ना ही काही मोठी.
मोठी. इकडे आहे ना बाळा चप्पल.
कुठं अंगणवाडी इथंच आहे का गावठाणात का?
हो.
गावठाणात.
नंतर
नाही, मी नंतर आलो. मी चाक मारायला थांबलो होतो ना, ते यांना दिलं पुढं पाठवून.
हां.
आणि आम्ही चाक मारून लगेच गेलो नारायणगावला नाही.
काय कारवाई झाली पाहिजे ह्या डॉक्टर लोकांवर, या प्रशासनावर?
त्याने प्राथमिक उपचार करायला लागले थोडेफार, म्हणजे तिथपर्यंत कमसे कम दवाखान्यापर्यंत पोचले असते. तिने काहीच उपचार वगैरे नाही केले.
त्यांनी काही उपचारच नाही केलं.
असं वाटतं का यांच्यावर कारवाई होईल?
हो.
हा, व्हायलाच पाहिजे. आज आमच्यासोबत झाले, परत दुसऱ्यासोबत कोणासोबत असं व्हायला नाही पाहिजे. म्हणजे ते डॉक्टरांना असं गांभीर्य नाही अजिबात. जवळ तिथे म्हणजे झोपले होते ना
त्यांनी यायला पाहिजे होतं.
दवाखान्यात. तिने
त्यांची झोपमोड झाली असती म्हणून उठले नाही.
हो.
तिने तिथे यायला लागत होतं लगेच. बाळाची ट्रीटमेंट वगैरे कसं काय बाळ, सगळे चेकअप करायला लागत होतं.
त्यांचं सगळं फोनवरती काम चालतंय.
नाव काय ते डॉक्टरांचं? माहीत नाही.
टुंबरे, टुंबरे डॉक्टर.
डोंगरे का काय?
आधी तर त्यांनी किती याची उत्तरं दिली. ते असं झालं, फार बोलून सुद्धा देत नव्हते मगाशी तिथे मीटिंगमध्ये.
काय म्हणत होते?
म्हणून माझी काही चूक आहे, ते असं ते उलट्या झाल्या होत्या आणि ते भुईरवाडीवरून पेशंट यायचं इथपर्यंत आणि ते फार म्हणजे असं कळते हे झालं होतं, म्हणजे कोमात गेलं होतं. म्हणलं अहो तुम्ही आधी तपासलं नाही तर तुम्ही सांगता कस काय? हां, काही हे झालं ते झालं. म्हणलं तुम्हाला कोणा सांगितलं 4 वेळा उलट्या झाल्या होत्या? तुम्ही स्वतः पाहिलं का पेशंटला तपासून?
खोटं सांगितलं नाही.
खोटं सांगितलं.
खोटं सांगितलं, सगळं खोटं सांगितलं.
उलटी एकदाच झाली होती.
तिथपर्यंत चांगले बोलत होते.
एकदाच झाली होती.
एकदा झाले होते. आणि कारखाना फाट्यापर्यंत पोरं ह्या जिवंत होते ना, म्हणजे बोलत होते वगैरे. मग इथं थोडी ट्रीटमेंट वगैरे भेटली असते ना तर नारायणगावपर्यंत.
म्हणजे विघ्नहरच्या कारखान्याच्या तिथपर्यंत मुलगी बोलत होती,
हा, बोलत होते.
हो,
फक्त नारायणगावपर्यंत आली होती, बेशुद्ध झाली.
बेशुद्ध झाले, तिथून पुढं बेशुद्ध झाले.